एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिवस आहे आणि अमेरिकेत त्यावेळी याची सुरुवात झाली, परंतु आपल्या भारतामध्ये या धरतीला आई मानणारे आपण पूर्वीपासून आपली परंपरा आहे, ऋषीमुनींच्या काळापासून आहे. आणि तिथे जरी अमेरिकेत सुरुवात झाली बावीस एप्रिल, तरी भारतीय म्हणजे भारतात आपले लोक तीनशे पासष्ट दिवस वसुंधरा दिवस हा पाळला जातो आणि खरं म्हणजे आपणही पाळला पाहिजे. पथनाट्य अतिशय चांगलं आहे, खूप त्याचं म्हणजे मी स्वतः डोळ्यात बघितलं की पिशव्या कशा फेकतात, ओव्हरहेड वायरला टांगलेल्या असतात पिशव्या, अशाही प्रकारे पिशव्या त्या फेकल्या जातात. खरं म्हणजे महापालिका आपलं काम करते, पण नागरिकाचा सहभाग याच्यात मोठा. महापालिका पेट्या देते आपल्याला, म्हणजे ते बकेट देते कचरा टाकण्यासाठी, बोर्ड लावते, अवेअरनेस करते, दंड पिशव्या हे करते, तरी खरं म्हणजे नागरिकाचं काम हे जास्त आहे की त्यांनी स्वतःहून जर शिस्त लावली तर निश्चितपणे याच्यावर चांगला वसुंधरा दिवस आपण खऱ्या अर्थाने साजरा करू. महापालिकेच्या माध्यमातून झाडं मोठ्या प्रमाणात लावली जातात, पण इथे आपले पालकमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी बकुळीची झाडं प्रत्येक विभागामध्ये, कारण प्रत्येक शासकीय जिल्ह्यामध्ये पाच हजार बकुळीची झाडं लावली पाहिजेत असं त्यांनी आता हे धोरण निश्चित केलं आहे. आणि याही ठिकाणी आपण आपल्या वसई महापालिका क्षेत्रामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये ही झाडं बकुळीची आणि मोठी झाडं म्हणजे आपले जे भारतीय झाडं जी आहेत त्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली पाहिजे. आणि प्रत्येकाने जर ठरवलं मी अस्वच्छ होईल का चुकीचं होईल असं काही करणार नाही, तर निश्चितपणे खऱ्या अर्थाने आपण वसुंधरा दिवसाचं आजचं महत्व आपण जे आपल्या भारतामध्ये संपूर्ण तीनशे पासष्ट दिवस ते खऱ्या अर्थाने आपण पाळतो असं होईल. आजच्या या मी उशिरा आलो कारण घरी कार्यक्रम होते दोन तीन, त्यामुळे उशिरा झालं तर सर्व दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती, पण मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आता आपण शपथ घेतली आहेच, त्यामुळे आपल्यापासून सुरुवात करू. देशाचे लाडके पंतप्रधानांनी स्वच्छतेचं महत्व सांगितलं तर मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सुधारणा झाली, खूप सुधारणा झाली, त्यांची प्रायोरिटी आहे. त्यामुळे मी आयुक्त साहेबांना एक विनंती आणखीन करेन की साऊथला पिशव्याच्या मशीनी तिथे लावता लावल्यात अशा की मला वाटतं पाच रुपये की दहा रुपयात ते पिशव्या ते दहा रुपयांनी, तशा आपल्याकडे काय अवस्था होईल का महापालिका क्षेत्रामध्ये कुठे लावता येतील का, त्याचा उपयोग होईल का हेही तपासावं. हे आपले जे स्वच्छता दूत आले त्यांनी चांगलं काम केलं, पथनाट्यानी चांगलं पथनाट्य सादर केलं, महिला बचत गटाने चांगलं केलं, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
धन्यवाद सर.